बातमी आहे अकोल्यातून. अकोल्याची शासकीय यंत्रणा मतदानासाठी सज्ज झाली आहे. 6 विधानसभा क्षेत्रामध्ये मिळून शुक्रवारी मतदान होणार आहे. दुसऱ्या टप्प्यातील मतदान हे शुक्रवारी उद्या म्हणजे 26 एप्रिलला होत आहे. तर अकोल्याची शासकीय यंत्रणा या मतदानासाठी सज्ज झालेली आहे. 6 विधानसभा क्षेत्रामध्ये मिळून हे मतदान होत आहे. अकोल्यामधील मतदारसंघ कोणते आहेत यांच्याबद्दल माहिती घेऊयात. एकूण मतदार आहेत 18,75,637. तर यापैकी पुरुष मतदार आहेत 9,70,663 इतके. महिला मतदारांची संख्या आहे 9,04,924. 18 ते 19 वयोगटातील मतदार 25,963 इतके आहेत. 18 ते 19 वयोगटातील पुरुष मतदार 15,623 इतके आहेत. तर 18 ते 19 वयोगटातील स्त्री मतदार या 10,339 आहेत. अकोट, बाळापूर, Akola पूर्व, Akola पश्चिम, मूर्तिजापूर, रिसोड अशा 6 विधानसभा क्षेत्रामध्ये मतदान होणार आहे. एकूण 2056 मतदान केंद्रामध्ये हे मतदान होणार आहे.